मोर नाचतानाचे दृश्य कॅमेऱ्यात कैद. डोंगराळ परिसरात रिमझिम पावसात हरणांचा मुक्तानंद. पाऊस पडताच बदल झालेल्या वातावरणाने सर्वच आनंदी झाले आहेत. निसर्गाच्या या बदललेल्या मनोहारी रूपाला प्रतिसाद देताना दिसत आहे. नैसर्गिक वातावरणात शेतात नाचणारा मोर फारच क्वचित बघायला मिळतो. त्यासोबतच मोर पिसारा देखील फुलवताना दिसतात. असेच लासलगावजवळ टाकळी येथे वन्य प्राणीमित्र भागवत झालटे शेतात फिरताना त्यांना नाचणाऱ्या मोराचे नयन मनमोहक दृश्य कॅमेऱ्यात कैद केले आहे. पावसामुळे हिरवीगार झालेली शेती, नैसर्गिक वातावरणात पसरलेला गारवा याचा आनंद घेताना हरणाच्या कळपाने चांदवड तालुक्यातील कातरवाडी गावामध्ये बऱ्यापैकी निसर्गाची मेहरबानी झाल्याने, चांगले पर्जन्यमान झाल्याने शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू झाली असून वन्य प्राणी देखील निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी पुढे आहेत. हरणांचा मोठा कळप निर्भीडपणे मुक्तसंचार करत असताना वन्यजीव निसर्गदृश्य कातरवाडी परिसरात रिमझिम पावसामुळे हरिण दिसत आहेत. प्राणीमित्र भागवत झालटे यांनी मोबाईलमध्ये टिपलेले आहे. kanda Nagari न्यूजकरिता आसिफ पठाण, लासलगाव.